तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद जय भारत हेच आपलं बंधन. जय हिंद जय भारत हेच आपलं बंधन. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. ती तीच ऐतिहासिक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची तारीख आहे, ज्या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला होता. हा दिवस केवळ सण नाही आहे, तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी अशा अनेक थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी वाहिले. म्हणूनच आज आपण मोकळ्या आकाशाखाली आपल्या अधिकारांसह जीवन जगत आहे. त्यामागे त्या शूरवीरांचाच त्याग आहे. म म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी कृतज्ञतेचा आणि गौरवाचा दिवस आहे. आपण सर्वांनी ठरवूया की देशभक्ती मनात ठेवू, आपले शिक्षण प्रामाणिकपणे घेऊ, चांगला नागरिक होऊन भारताचे भविष्य उज्ज्वल करू. चला तर मग आपण सारे मिळून हा दिवस गर्वाने आणि अभिमानाने साजरा करू. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.